खोला. हे बघा.
खोला बरं, खोला बरं.
थांबा, माती नका जाऊ देऊ. येत आहे ह्या.
नाही नाही, इकडून वर नाही, तिथं माती लागत आहे त्याच्यामध्ये म्हणून केलं असेल त्यांनी. कोणता हा हिरवा पाईप घातला होता का तिथं? या ना इकडे, या ना. आता हे पाणी इथं सोडलंय, हे पाणी सुद्धा असं सोडलंय बघा इथं, बघा हे पाणी बघा, हे बघा गटार तुंबलंय पूर्ण. हे दिसतंय का हे पाणी?
हे कसलं आहे? हे शौचालयाचं पाणी आहे का?
काय कोणतं पाणी काय माहित नाही आता, नाही का? आता कदाचित ही लाईन बंद केली असेल त्यांनी आता, याच्यामुळे मच्छर तयार होतं ना पूर्ण, नाही का? भांडी बिंडी अहो, भांडी जरी घातलं तरी पण त्याचं कुठेतरी विल्हेवाट लावली पाहिजे ना, का असं ओपन सोडायचं? हे हे बघा, हे बघा, हे हे बघा, पूर्ण सांड पाणी सोडलेलं बघा.
अच्छा, हे तर पाणी सोडले सांडपाणी.
ती घाण बघा तिथं, तिकडे बघा किती वावर तुंबलंय खालच्या साईडला. माहित नाही कोणाचं वावर आहे. बघा सरपंच, हे पाणी बघा, हे हे बघा, हा पाईप हा इथला, हा टँक आहे त्यांचा, हा टँक बघा, हा सेफ्टी टँक. आणि याच्यातलं पाणी बघा कुठं जाते. हे हाच लाईन ही याला जॉईन केली होती त्यांनी डायरेक्ट याला तिथं.
निळा पाईप, तो पाईप जॉईन कर,
तो निळा
हा, नाही झालंय बोलणं सकाळीच माझं.
तो पाईप जॉईन कर, दाखव ना त्यांना.
ही टँक आहे ही. हा, तेव्हा ती हिरवा पाईप आहे, हिरवा पाईप त्या लाईनला जॉईन केला होता तिथं.
तो तिकडे पाईप. अच्छा, म्हणजे तो हिरवा पाईप आहे तो इथं याला सब कनेक्शन दिलं जाते.
हा, याला जॉईन करून तो तिथं डायरेक्ट जॉईन केला होता त्या ठिकाणी.
व्हिडिओ आपली जावा ना.
हा, म्हणजे डायरेक्ट पाणी धरणात.
हा, धरणामध्ये पाणी सोडायचं, धरणाचं पाणी सोडायचं. आणि हे इथं पूर्ण घाण झाली, ही इथं पूर्ण पाणी सोडलं हे इकडं.
ते आता हे सांगतात ते पाहिजे.
सकाळी पहिला कुठं जोडलेला होता का हो दादा?
बाबा, तू काय ते ते त्या टाकीला पाईप जोडले.
आपल्या त्या व्हिडिओ मध्ये आहे ना हा पाईप तिथं जोडलेला आहे.
पहिला कुठं जोडलेला होता हा पाईप?
ते व्हिडिओ तुम्हाला पाठवले ना.
हा, तिथून त्या डायरेक्ट त्या टाकीतून तिकडे जॉईन केलेला होता. आता काढून इथं जॉईन केलाय त्यांनी. हा,
काय इथं आतमध्ये?
आतमध्ये हे सगळं इथलं आहे, याचं काय म्हणतात त्याला, स्विमिंगचं पाणी सगळं इथं खाली येते आणि पाणी कुठेतरी सोडलं नाही का, त्यासाठी ते पाणी हे. पण हा पहिला पाईप आहे ना हिरवा, या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे का हा हिरवा पाईप इथं होता पहिला नाही का, याला त्या टाकीला. दाखव रे इकडे ते व्हिडिओ,
थांब रे, थांब जरा, काढून देतो.
बाकीचे निघतील.
वेगळंच नाही. बाकीचे काय नाही.
दाखव रे बरं, इकडे मला बघू दे जरा. पहिले कुठे जॉईन केला हा हिरवा पाईप, कुठे जॉईन केला होता बघा, दिसतोय का हा पाहिला? हे बघा, हा हिरवा पाईप आहे ना पहिला, आपण तिथे नाही का तिथे गेलो होतो बघा, हा बघ या कडेने गेलेला हा रस्ता, हा आणि तो इथं जॉईन केला होता आता नाही का आपण ते केलं, हा इथं जॉईन केलेला होता.
हा, ते खोदलंय तिथं
आता तो काढला, ज्यांना समजलं असेल त्यांनी काढून ठेवलाय आणि आता इथं जॉईन केलाय.
आणि उघड्यावर सोडलं आता.
हा हा आता उघडा इथं हे करून ठेवलाय आता. चला.
चला बरं, वडून दाखवा पाणी.
लाव ना, फक्त ओढून दाखवा आम्हाला. तो विषय
नाही हो, जाळ मारतो ना, त्या जाळा उचलताना आम्हाला सगळ्या कळताय जाळीवर काय येतो येते.
नाही सोडला ना आपण बघू ना, आपण उकरू लाईन सुद्धा उकरू. तुम्ही म्हणतात ना आम्हाला काय हे नाही करायला.
बघा साहेब, तुम्ही पण आता त्याची
नाही टाकी
मग
बाजू नका घेऊ, कारण काय
नाही नाही
मग
होतं आपल्या
टाकी मोकळी आहे बघा ना.
आपले
अहो
लोकांचा प्रश्न नाही इथं
माणसाला
आपल्या लोकांचं
महत्वाचा.
मग
चला हो
मरण झालंय. एक तर रात्री तुम्हाला सांगतो, आम्ही तिथंच पाणी पिलं, जाऊन बघा.
चला
पण वेस्टेज पाण्यासाठी टाकी काढणं गरजेचं आहे का ना?
हो ते नाही ना का इथं
नाही नाही आम्ही काय म्हणतोय,
सेफ्टी टँक एक सेफ्टी टँक पाहिजे त्यांचा.
इथं पाणी सोडा ना तुम्ही जर
नाही
हे असं उघडावं म्हणजे धरणातच सोडले की.
तिथं जर पाणी
टाक्या काढल्या ना योग्य, टाक्या काढा, त्याच्यात पाणी मुरवा.
टाक्या काढा, पण टाक्या धरणा नका काढू, धरणाच्या वरती काढा तुमच्या
पण आता जर सोडला
धरणाचा राखीव पाणी साठा येतो
जागेमध्ये, तुमचं तिथं पाईप धरा.
सकाळचं तुम्ही येऊन बघा,
लोकांसाठी, तो
नाही सोडला
हा
सकाळचं आपल्या
लाईन का
राखीव पाणी साठा येतो लोकांच्या पिण्यासाठी, तर सांडपाणी सोडण्यासाठी नाही तो.
वाडीत किती वास येतो. वाडीत सकाळचं तुम्ही या, हवा जर चाली
नाही आता तुम्ही काम करू ते नाही म्हणायचा, तुम्ही म्हणता पाणी नाही सोडलं.
नाही नाही ते टाकीचं काम चालू आहे.
ना ह्यो वाडीत वास किती येतो ह्या बघा. अख्ख्या वाडीत सकाळचं तुम्ही येऊन बघा.
टाकीचं काम चालू आहे.
नाही काम चालू आहे तुमचं आता समजा चालू आहे, पण याच्या मागं काय केलं तुम्ही?
मग
नाही नाही
नाही नाही याच्या मागं पाणी कुठं सोडलं मग तुम्ही? मला आम्हाला हे म्हणायचं.
नमस्कार हो. हॅलो, नाव काय आपलं?
सीताराम बघा.
सीताराम बगाड सर. आपलं हे वेस्टेज पाणी धरणामध्ये सोडलं जातं असं गावकऱ्यांचा आरोप आहे.
नाही सर सोडलेलं आम्ही पाहिजे इथं सोडले, इथं या वावरात सोडलेले.
असं उघडं सोडतात का सर?
उघडं सोडा अलाउड आहे
नाही
ऐका ऐका,
का?
ऐकून घ्या,
त्यांचं म्हणणं होतं.
हा
त्या मालकाचं आणि त्या मालकाचं काय झालं आपल्याला माहीत नाही.
हा
टाकीचं काम चालू आहे तेवढे हे कालचं नाही नामदेव, हे बऱ्याच दिवसापासून हा पाईप तसाच आहे बघा.
फक्त रात्री सोडलेले काल, हे पाणी काल सोडलेले. हा या टायमाला बरंच होत, या वार फुल होता अख्खा.
बरं ऐका ना प्लीज बगाड सर, ऐका ना, इकडे बघा ना थोडं.
हा बोला ना.
मग आता हे काय केलंय नक्की?
काय
म्हणजे हे आता तुमचं इथं स्विमिंग टँक आहे, तिथं पाणी कुठून येतं?
कुठलं
स्विमिंग टँकमध्ये
बोरचं बंद नाही.
कुठे माईक रे?
बोरचं येतं. थांब, धरणामधून तुम्ही किती पाणी घेता?
पाणी घेतलंच नाही, पाईपलाईन फक्त करून ठेवली आम्ही. आणि हे आता काम निघालं ना आमचं, त्यासाठी आम्हाला भिजवायचं होतं, तर आम्ही ट्राय करत होतो मोटरचे, पाणी काय आलं नाही, आम्ही काढून ठेवलं पाईप, बाकी काही केलं नाही आम्ही, बस
धरणातून तुम्ही पाणी घेतलंच नाही,
ओढलंच नाही अजून, फक्त लाईन करून ठेवली आम्ही.
मग त्या लाईनीतून पाणी येतं का जातं मग?
नाही नाही घेण्यासाठी गेलंय, जाण्यासाठी नाही सोडलं ते.
बर, मग आता ऐका ना, मग यांचं असं म्हणणं आहे,
येण्यासाठी ना आमचं काय म्हणणं आहे, येण्यासाठी आहे ना तुम्ही एकदा आम्हाला ट्राय करून दाखवा. तुम्ही एकदा आहे ना ते पाणी एकदा आहे ना तिथं धरणाच्या कडे तुम्ही पाय पाय केली, मोटर इथं ठेवली, तुम्ही एकदा वरून दाखवा आम्हाला.
ऐका ना सर, तुम्ही प्लीज बोल,
तसं नाही आमचा, आम्ही मोटर मोठी होती, आमचा बेत काय झाला जर खेचलं तर भिजवायचं, नाही खेचलं विषय सोडून दिला आम्ही त्याचा, नाही खेचलं सोडून दिला लगेच.
पण तुम्ही नाही खेच नाही उघडलं पाणी, पण मग थाळी का कापली मला हे म्हणायचं.
कुठं थाळी कापली?
इथली थाळी
तिथे थाळी बसवली, मी होतो, मी होतो.
थाळ्या नव्हत्या नामदेव, नामदेव थाळ्या नव्हत्या त्याला बसवलेल्या.
अरे नट बोलट फिट केलं का नाही तिथं?
नव्हत्या म्हणून.
अरे त्याला नट बोलत मध्ये असं पॅकिंग आहे ना तीच असते, त्याला थाळी नव्हती.
दोही थाळ्या, दोही थाळ्या त्याला थाळी बसवली आणि फिट केलं तुम्ही नट बोलट बसीस पर्यंत मी इथं होतो.
ते बघ तुम्ही होत आम्ही होतो, तुम्ही काय बोलले काय करायचे?
हा बरं, हे विषय सॉल्व.
हा हा.
आता काय करा, एक काम करा, मी वाटलं बुडी मारतो त्या पायपाला आहे ना पॅक बोळा देतो, जेसीबी लावा आणि ते उकरा काय असेल जो करतोय ना आम्ही करू शकतो. फक्त त्याच्यात मटेरियल जर आला तर वाईट परिणाम होणार.
आणि ग्रामपंचायतला पण आमची असं उघडं जर पाणी सोडत असेल तर कसं काय तुम्ही करता काय मग ग्रामपंचायतवाले?
हा वाईट परिणाम होणार. यो बाकी ठरले. चला
ग्रामपंचायत यांना सुद्धा दिली पाहिजे.
बरं बघा साहेब,
मी बुडी मारतो डायरेक्ट गोळा घुसीतो.
पाणी सोडतो आम्ही.
धरणा शेजारी जागा, उद्या धरणात पाणी गेलं.
ही टाकी कसली, ही टाकी कसली?
आता एक काम करा बघा, मी बुडी मारतो.
बाथरूम आपल्या व्हिडिओ डायरेक्ट बाथरूमच्या याला डायरेक्ट टच केलेलं आहे डायरेक्ट ते नाही का तुम्ही ना आता हे आपल्या व्हिडिओ व्हिडिओ मध्ये ना हे तुम्ही म्हणता बाथरूमचं पाणी तुम्ही हा हिरवा पाईप ऐका ना, हिरवा पाईप आहे ना, हा हिरवा आपल्याकडे व्हिडिओ आहे, हिरवा पाईप आहे, तुम्ही याला डायरेक्ट अटॅच केला होता त्या लाईनीला डायरेक्ट.
बुडी मारतो, राईट? आणि त्याच्यात गोळा त्या पाईपात जर मटेरियल सापडला काय करणार?
नाही.
व्हिडिओ
व्हिडिओ आहे आमच्याकडे.
कोणी सांगेल.
व्हिडिओ आमच्या व्हिडिओ आम्ही
एक मिनिट. नामदेव होता, नामदेवच्या समोर आम्ही असा पाईप टाकलेला होता.
लाव रे
हा.
मग तुम्ही तो व्हिडिओ का व्हिडिओ खरा आहे का मग खोटा आहे काय म्हणताय? बघा, पाहिलं का व्हिडिओ तुम्ही तो? बघा बघा.
व्हिडिओ काय आता हा व्हिडिओ कुठला आहे? हा कुठं जॉईन केलेला पाईप?
आता पाईप तुम्ही तो पाईप आहे ना तिकडे कशामुळे?
हा पाईप नाही लावला आम्ही.
कुणी लावलाय हा?
नाही.
कुणी लावलाय हा पाईप?
हा पाईप नाही, हा पाईप, हा पाईप आहे ना असंच आहे बघा, हा पाईप इथंच आहे.
हा अहो हा पाईप नाही तो, हा पाईप आहे तो निळा पाईप आहे निळा.
निळा पाईप नाही लावलेला. ए मोटर बंद कर रे.
तो पाईप आहे ना, ह्या पाईपाची तिथून तिथपर्यंत त्याला जोडलेलं हिडी दावा फक्त.
पाहिलं का व्हिडिओ सर?
बरं हो, मी काय म्हणतो,
तो पाईप फक्त जोडून बघा, तो हिरवा पाईप होतो जो, तो बघा बरं इथपर्यंत तो आता पाईप कुठे येतं?
ते सगळ्यांना मजूर राहतील ना, मी तिथं बुडी मारतो, गोळा मारतो.
नाही नाही, अहो दिसतंय तुम्ही तिकडे पाण्यात जाण्या उडी मारली
पाण्यात कशाला? हे आहे, हे उघडं होतं, ह्याच्यात सगळं दिसतंय का नाही?
हॅलो, तुम्ही मालक आहे का सर?
एक पानं जर आपल्याला कोणी लबाड करता
मग आपण का बोलतोय?
जमिनीचे मालक आहेत ते, जमीन त्यांची.
ही खालची जमीन कोणाची?
कोणाची?
ही दुसऱ्याने घेतलेले.
मला सांगा हे योग्य आहे का? हे पाणी सोडणं योग्य आहे का?
तुम्ही उघड्यावर पाणी कसं काय सोडता शौचालयाचं?
दोघं मालकाचं
त्यांनी काहीतरी दिलं असेल.
नाही नाही, त्यांचं काय होऊ द्या, पण मला सांगा हे योग्य आहे का पाणी सोडणं? मला सांगा आता.
तुम्ही सकाळचं फक्त हवा इकून चाली ना, या वाडीत काय वास येतो ते बघायला या.
संध्याकाळी
ए मोटर बंद कर रे.
अहो, एवढा वास येतो, मरणाचा वास येतो.
बर या वर या.
मग
हे बाटे कसलं म्हणतात तिथं पाणी.
चला वरती जाऊ, चला त्यांच्या.
म्हणजे धरणातच जातं ना. हा मुद्दा आहे ना, हा मुद्दा तो आपण मांडलेला आम्ही कधी मी मांडला स्वतः तिथे ग्रामसभेत. तुम्ही तेव्हापासून नुसतं अजूनपर्यंत आज
ए, बाळगुंडे, कारवाई करा, ऍक्शन घ्या तुम्ही. नुसतं काय आलंय चालाय बुवा, चालाय तडा का आता 2-3 वर्ष झाले चालाय बघा कार्यक्रम.
आता एवढे वर्ष
आता आवाज उठवणार, तेव्हा तुम्ही ते करा, त्याचा काय फायदा आहे?
आता प्रत्यक्ष बघितलं ना
आता हे उघडं पाणी सोडलं त्याचं काय करणार तुम्ही उद्या?
उघडं एवढं पाणी सोडलं, मच्छर बिच्छर होते, त्याच्यावर काय करणार तुम्ही कारवाई?
हे पाणी हे माळा सोडलं,
उघडं पाणी सोडलं याचं काय करणार?
याचं काय करणार तुम्ही?
आता आम्ही तुम्हाला जाब विचारतोय, त्यांना नाही अजून ते येतीलच.
जमिनीवाल्याचं सोडा, स्थानिकांना पण त्रास आहे त्याचा, भले दुसऱ्याच्या जागेत सोडू द्या.
मोकळ्या जागेत नाही सोडू शकत. सांडपाणी मोकळ्या जागेत सोडू शकत नाही.
संध्याकाळी आलो इथे वास बीस येतो, पोर बारीक पोर आपली धरणात आंघोळीला जातात, बाय बिया पाहतात, कपडे वेळ आपण कपडे त्याच पाण्याने धुतो.
अन्न प्रदूषण महामंडळाला आपण तो अर्ज करू.
अहो, सरपंच तुम्हाला सकाळचं आहे ना, सकाळचं खार चाली ना, तुम्ही फक्त माझ्या घरापाशी या किंवा बंधारू या, काय तारा होती, एवढा वास येतो ना, जबरदस्त वास येतो.
उद्या आपल्याला समस्या आहे त्याच्यापासून, त्यांना नाही.
हा, हे तुम्हाला खरं सांगतो.
नाही, बरं झालं तुम्ही निदर्शन आणून दिलं, ते उत्तम चांगलं झालं. एवढं आम्ही पालकात
नाही पण तुम्ही काहीतरी कारवाई करा, नाही तर निदर्शनास आले त्याला महत्व नाही, तुम्ही
निदर्शन म्हणजे मग
आम्ही उद्या ना त्यांना पत्रव्यवहार करतो, शासनाची कारवाई करू.
कारवाई करा याच्यावर. आणि या 2 दिवसात कारवाई झाली पाहिजे.
बाळू मुंडे तुझ्या मतदारसंघ इथं वाढ आहे तुझ्या, काय म्हणणं तुझ्या याच्यावर?
आणि नसेल तुमची अजून शंका आहे तर मला शंका एकच काढायची आहे का, आता मी आहे ना त्या रुमाल बांधून बुडी मारतो पाण्यात आणि बोळा देतो बसून त्याच्यात, आणि तो पाईप वर काढा, त्या पाईपात तुम्हाला घाण किती सापडेल.
मग ते एकच नंबर
बरोबर.
प्रत्यक्ष सांडपाण्याचा आपण
नाही नाही, आता दिसतंय की समोर तुमच्या पुढं संडासचं पाणी सोडले.
हा, मग
काय करणार तुम्ही ऍक्शन आता?
नाही, उद्या आम्ही लगेच पत्र त्यांना व्यवहार करतो.
एवढी परिस्थिती म्हणजे काय जोक आहे
आ
उद्याच्या उद्या लगेच आहे ना त्यांना सोमवारी डायरेक्ट मी पत्र व्यवहार करतो, डायरेक्ट अन्न प्रशासन महामंडळ करून टाकतो.
का? किती वेळा सांगायचं आम्ही?
डायरेक्ट अन्न औषध आणि प्रशासन महामंडळ करून टाकतो किंवा असं असं आमच्या भागामध्ये अत्यंत भयानक प्रकार चालू आहे म्हणून.
कोणत्या काय अशी रोगराई पसरवणं वगैरे त्यात गुन्हा नाही दाखल करता येतो तुम्हाला?
हो, हे अत्यंत मोठा, फार मोठा गुन्हा दाखल होऊ शकतो.
मग ते कोण करणार?
ठीक आहे, आमच्या तर सोमवारी लगेच पत्र काढतो,
आणि ते जलजीवनवाल्यांना पण सांगा.
कुणाला पत्र देणार?
हॉटेलवाल्यांना सांगतो, वरती कळून टाकतो डायरेक्ट.
तुम्ही काय ऍक्शन घेणार?
ऍक्शन आम्ही पत्रव्यवहार करणार ताबडतोब. याच्यावर जे विल्हेवाट लाईन लावली आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई नाही झाली तर त्यांना आम्ही
नाही नाही, पण आता आजपर्यंत पाणी सोडलंय त्याचं काय, त्याची कारवाई काय होणार?
बघ, आजपर्यंत आता मला निदर्शन आले, मी आज पहिल्यांदा आलो.
ऐका, गुन्हा तर झालाय, गुन्हा तर केलेला आहे का नाही? गुन्हा करून सोडून द्यायचा का? त्यांना म्हणायचं का तुम्ही परत तुमचं व्यवस्थित करा, याला महत्व नाही, काहीतरी कारवाई झालीच पाहिजे गोष्टीवर.
एक विषय त्यांना मी वेळ वाळीवर विचारला आलतो इथं 2-4 वेळा, ते म्हटले आम्ही आमचं पाणी पुरवठा केलेला आहे.
बरं का, ऐका, तुम्हाला आता ग्रामपंचायत एवढा अधिकार आहे, तुम्ही आता ती पाईपलाईन उघडू शकता जेसीबी आणून, आता तुम्ही लगेच करू शकता कारवाई त्यांच्यावरती.
नाही ना, बघू आपण त्याचं टेस्ट करून टाकू.
ते म्हणतात आम्ही पत्रावर करतो.
पत्रव्यवहार करणार, त्याला 8 दिवस लावला तोवर तर लोक मरतील
नाही नाही नाही,
पण पुढे तर शासनाला कळायला लागेल ना आम्हाला, बाबा असं असं सांडपाणी सोडलंय.
इकडे तोपर्यंत. तुम्ही काय प्रशासनाला तुमच्या काय आहे सगळं तुम्हाला दाखवलं सगळं, तुम्ही आणा जेसीबी करा ना, ते केले तर लगेच करा ना कारवाई त्याच्यावरती.
दम आहे त्याला, गावाला दाखवून द्यायचं तर करायचं.
ग्रामस्थ तुमच्या सोबत आहेत, काय विषय झाला तर त्याला काय
आम्ही ना ऐका ना, नाही विषय संपला ना, काय समोर सगळ्यांच्या समोर विषय झालाय. आता सोमवारी मी पत्रव्यवहार करतो, वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळून टाकतो, संबंधित
धरणवाल्यांना पण संबंधित माहिती द्या.
इरिगेशनच्या लोकांना पण कळवा जरा, इरिगेशन वाल्यांना पण.
मालकावरती कारवाई व्हायला पाहिजे ना.
हा, जलसंपदा खात्याला पण कळवा ही
कुणा कुणाला कळवणार आहे तुम्ही?
हे बघा, मी BDO साहेबांना सुद्धा कळवणार आहे, आमचे स्थानिक गटविकास अधिकाऱ्यांना, तदनंतर ZPला पण जिल्हा परिषदला कळवतोय, अन्न प्रशासन महामंडळ कळवतोय, प्रदूषण महामंडळ पण कळवून टाकणार आहे सगळ्यांना का बा असा असा विषय झालेला आहे.
गोष्ट.
काय ते बरोबर म्हणतात
नाही, आता कसं आहे, ग्रामपंचायत अधिकारी आहेत, आता ग्रामपंचायत जेसीबी आता आणून आता या उखडलं तरी पण आता बंद होऊ शकते या गोष्टी. आणि वरती जर कारवाई करायचं तर लगेच ऍक्शन घेतली पाहिजे ना ग्रामपंचायत. तुम्ही जर 8 दिवसांनी परत ते वरच्या अधिकाऱ्यांना पोहोचवणार, पोहोचवता महिना जाईल या गोष्टीमध्ये. अधिकार आहेत ना ग्रामपंचायत का नाहीत मला सांगा.
ते म्हणतात ग्रामपंचायतीला अधिकार आहे ते करायचं, बंद करायचं.
ते आम्ही करणार ना त्याच्यावर कारवाई, मी वरतून कळवून टाकतो ना डायरेक्ट.
माझ्या पद्धतीने ना, ऐका ना, ग्रामपंचायतीमार्फत आहेत, ग्रामपंचायतीमार्फत आहेत, पण आम्हाला वरती कळवणार.
नाही, ग्रामपंचायतीला अधिकार आहेत असं म्हणतात ते. काय काय अधिकार आहे सांगा बरं.
आम्ही सगळं पंचनामा आता तुमच्या समक्ष झालेलंच आहे, तुमच्याकडे शूटिंग वगैरे सगळं आहे. आपण त्याचे समस्त ग्रामस्थांच्या स्थळ पाणी वगैरे केलेले का अमुक व्यक्तीनं हा दूषित पाणी जे सांडपाणी असतं ते धरणामध्ये सोडलेले, हे आपल्या निदर्शन आले. या दृष्टिकोन मी सगळं वरिष्ठांना कळून टाकतो आणि आमच्या पंचायतीमार्फत जे आदेश देतील धडकट कारवाई करून टाकतो.
तुम्ही आता त्यांना लेटर काढा पहिले,
तुम्ही गट विकास अधिकाऱ्यांना एक फोन करून विचारा ना, हे असं असं काय कारवाई करू,
करा बरं.
त्यांना विचारा का पत्रकार आहेत. स्पीकरवर फोन लावला असं सांगा, काय केलं पाहिजे ऍक्शन,
पंच बोलतोय म्हटलं.
बोला की.
ऐका ना साहेब, इथं काय झालंय, आपल्या ब्लू डॉग हॉटेल नाही का, तिथं काय झालं, त्यांनी सांडपाणी ना उघडे सोडलेले धरणामध्ये.
कोणी?
ब्लू डॉग हॉटेल नाही का, रवी शेठ मस्करे. तर सगळे पत्रकार आणि ग्रामस्थ आलेत, आपल्याला काय कारवाई करायची लागेल त्याच्यावर?
नोटीस द्या ना त्याला.
नाही, नोटीस बोलतो तुम्ही, पण मग पुढची कारवाई काहीतरी करावं लागेल ना साहेब, पूर्ण नाही का असं म्हणजे.
नोटीस अशी बाजूला की बाबा ते तुझं तू आजच करून घे, नाही तर पोलीस गुन्हा दाखल करू म्हणून.
हा मग चालेल, ठीक आहे साहेब. तसं
काय अधिकार आहे म्हणा.
हो,
आपल्याला अधिकार पूर्ण वापरता येतील ना पंचायतीला? हॅलो,
100% अधिकार वापरा.
ओके साहेब, ओके ओके, चालेल चालेल, ठीक, ओके ओके, धन्यवाद साहेब.
कारण मग हो.
नमस्कार. आता आपण जवळजवळ इथं अर्धा तासापेक्षा जास्त वेळ झाला.
अर्धा पाऊण तास झाले.
आता इथले ते मालक कोण आहेत?
रवी शेठ मस्करी म्हणून आहे, त्यांना माझा फोन झाला आहे. ते म्हटले मी सरपंच येतोय, ते मडप स्थानिकच इथे शेजारी आपल्या मधमधून येतात, मला 10 मिनिटं येतो पोचतो असं त्यांनी
आता याला मॅनेजरला बोलू तुम्ही खाली चला.
मॅनेजरला बोलवा.
सांगितलं.
जिथे येत आहेत का?
हो हो, थोडं बघू ना, एक 10 मिनटं वाट बघू, नाही तर मग पुढं काय असेल कारवाई आपण करू.
मग तोवर वाट पाहिजे का आपण?